तर आपण बघतोय आयोगाची दोन पत्र समोर आलेली आहेत. तर आपल्यासोबत सकाळचे आमचे प्रतिनिधी शांताराम पाटील देखील जोडले गेले होते. सर, आपल्याला देखील धन्यवाद, आपण ही सविस्तर माहिती दिलीत त्याबद्दल. तर आपण बघतोय आयोगाचे दोन पत्र यावेळेस समोर आलेले आहेत आणि सर्व उमेदवारांवर या ठिकाणी डमी उमेदवार जे आहेत त्यांच्यावर आता अपात्रतेची टांगती तलवार असल्याचं पाहायला मिळत आहे. राज्याच्या राजकारणातली एक महत्त्वाची बातमी आहे. नगरपरिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज छाननीच्या दिवशीच निवडणूक आयोगाचे दोन पत्र समोर आलेले आहेत आणि यामुळे उमेदवारांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला होता. ज्या डमी उमेदवारांच्या अर्जावर एकच सूचक आहे त्यांचे अर्ज बाद होण्याची शक्यता आहे. निवडणूक आयोगानं काल जारी केलेल्या पत्रानंतर आज नव्यानं काढलेल्या शुद्धीपत्रामुळे राज्यातील सर्वच उमेदवारांचं टेन्शन वाढलेलं आहे. ज्या डमी उमेदवारांनी 5 सूचकांच्या स्वाक्षरीसह अर्ज दाखल केला असेल त्याचेच अर्ज पात्र ठरणार आहेत. त्यामुळे याचा सर्वात मोठा फटका जो आहे तो छोटे पक्ष आणि शहर विकास आघाड्यांना बसू शकतो असं सांगण्यात आलं होतं. परंतु यावेळेस एक सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय, डमी उमेदवारांचं मात्र यावेळेस टेन्शन वाढलेलं आहे, कारण आपण बघतोय की अपात्रतेची टांगती तलवार त्यांच्यावर देखील आहे. डमी उमेदवारांच्या नामनिर्देशन अर्जामध्ये एक सूचक असल्यास अर्ज बाद होणार आहे. नोंदणीकृत राजकीय पक्षांनाही सूचकाची अट लागू करण्यात आलेली आहे. 5 सूचकांच्या सहीसह नामनिर्देशन अर्ज बंधनकारक करण्यात आला आहे. डमी उमेदवारानं इतर अटीशर्तींची पूर्तता करणं गरजेचं आहे. अटींची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांचेच अर्ज अपक्ष म्हणून पात्र ठरतील. डमी उमेदवारांच्या नामनिर्देशन अर्जामध्ये एक सूचक असल्यास अर्ज बाद होणार आहे.